मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी जालन्यातून 3 टन ठेचा भाकरीची मदत रवाना करण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यभरातून मराठा आंदोलक मुंबईत दाखल झालेत. मात्र आंदोलना ठिकाणी आंदोलकांच्या जेवणाची परवड होतीये, त्यामुळे अनेक गावं मदतीसाठी धावून येत आहेत. जालना तालुक्यातील 10-12 गावांनी मिळून बनवलेला ठेचा भाकरी आज मुंबईकडे रवाना करण्यात आली. त्यामुळे मुंबईतील आंदोलकांना याची मदत होणार आहे.
मराठ्यांचं दुसरं पानिपत होऊ नये म्हणून मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला समर्थन आणि जे सरकारने हॉटेल बंदीचा निषेध केलेला आहे आणि जी हॉटेल बंदी केली त्याच्या निषेधार्थ आम्ही जी रसद पुरवतो पंचक्रोशीत आरकल्याण, नावा, वरुड, वखारी, कडवंची, समर्थन, नंदापूर अशा भरपूर 9-10 गावां मिळून 3 टन चटणी भाकरी ठेचा याचं नियोजन करून हे सर्व मराठ्यांनी मराठ्यांसाठी केलेली मदत असंच म्हणता येईल.
जालना ग्रामीणमधून आणि जालना शहरामधून 3 टन ठेचा आणि भाकरी आणि त्यासोबत पाण्याच्या बाटली या सर्व आम्ही आमचे जे बांधव मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनास बसले आहे, त्यांच्यासाठी त्यांच्या सेवेत आम्ही या ठिकाणाहून हे सगळं अन्न वगैरे पाणी वगैरे त्या ठिकाणी घेऊन जात आहोत.